मानकापूर ग्रामपंचायतीमध्ये श्री गणेशाची महापूजा संपन्न. आज गुरुवारी सकाळी मानकापुरातील महादेव मंदिराचे पौराहित्य योगेश स्वामी यांच्या अध्ययनाने आणि मंत्रपठणाने मानकापूर ग्रामपंचायतीमध्ये श्री गणरायाच्या चतुर्थीनिमित्त आज सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सत्यनारायण महापूजेसाठी सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच सर्व महिला सदस्य उपस्थित होत्या. तसेच मानकापूर ग्रामपंचायतीचे सरपंच श्री सुनील महाकाळे तसेच उपसरपंच अश्विनी नरबळ यांनी सुद्धा महापूजेला आणि महाप्रसादाला उपस्थिती दर्शवून मानकापूरच्या ग्रामपंचायतीच्या महाउत्सवात आपला सहभाग नोंदवला. आजच्या सत्यनारायण महापूजेला मानकापूर ग्रामपंचायत पीडीओ श्री पपे साहेब आपल्या पत्नीसह महापूजेला बसले होते. महापूजा विधिवत पार पडल्यानंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यानंतर सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत महिला सदस्यांना आहेर करण्यात आला. या सर्व कार्यक्रमासाठी ग्रामपंचायतीचे secretary Shri Mitgar sir, clerk Babaso Arge, Ratan Madale, Nitin Shewale, Dadaso Mane, Uttam Suryavanshi, ग्रामपंचायतीचे सहकारी मित्र विजय मदाळे, सविता परीट, सौ बन्ने वहिनी, विलास माने, महिला बचत गटाच्या प्रतिनिधी सौ खुटवडे वहिनी या सर्वांनी चांगल्या प्रकारे नियोजन करून कार्यक्रम उत्साहात पार पाडला. एकंदरीतच आज श्री पपेसर यांच्या नवीन रीतिरिवाजाच्या सुरुवातीमुळे आज नवचैतन्य आणि उत्साहाचे वातावरण होते. महापूजेच्या महाप्रसादाचे उत्साही लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.